मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या प्रमुख कार्यालयामध्ये राज्यस्तरीय पुण्याच्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आज आम्ही मागणी अशी घेऊन बसलेलो आहोत की आम्ही काय कुठलं मंत्रीपद मागत नाही किंवा असं शेतकरी तुम्हाला काय अवांतर फालतूक मागत नाही. आम्ही आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी बसलेलो आहोत. यापूर्वी आम्ही शांततेत तीन आंदोलन केली, परंतु कुठलाही त्यामध्ये सरकारला आणि या ठिकाणी पीक विमा कंपनी काम कुठल्याला दिसत नाही. आम्ही वाट बघतोय, खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा आणखी भेटत नाही. कायदे तुम्ही जर दहावीवर बसवले असतील, या पीक विमा जर कंपन्या सगळ्या जर कायदे पायाखाली घालून तोडत असतील, कायद्यावर जर बलात्कार करत असतील, तर मग नाविलाज आहे या ठिकाणी. आम्ही शांततेनं तीन आंदोलन केली, परंतु कुठलाही जर रिझल्ट आला नाही. फक्त गेल्या वेळेस आयुक्त कार्यालयामध्ये आंदोलन झालं, त्यावेळेस सात हजार एकशे पन्नास कोटी मंजूर केले. मी या ठिकाणी सरकारला एक विचारू इच्छितो की हे सात हजार एकशे पन्नास कोटी गेले कुठे? तुम्ही त्याकडे जातीनं लक्ष द्यायला पाहिजे होतं. खूप मोठे अपेक्षा तुम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं होतं. महोदय सरकार, तुम्ही लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी महिन्याला दीड हजार रुपये देता, परंतु त्या ठिकाणी आमचे लाखो रुपये पीक विमा कंपन्या पडवते त्या, त्याच्याकडे बघायचं कोण? तुम्ही वर्षाचे दिलेले जर सगळा हिशोब केला तर वीस हजार रुपये येत नाहीत आणि इकडे आमचे लाखो रुपये लुटले जात आहेत. मग कुठलीही पद्धत जर तुम्ही लाडक्या लेकीला दीड हजार रुपये देत असाल आणि इकडे जर विषाचा डबा जर तुम्ही लाडक्या मेहुण्याच्या हातात देत असाल तर लाडका मेहुणा आता या ठिकाणी गप्प बसणार नाही. तुमच्या उरावर बसल्याशिवाय त्या ठिकाणी सुट्टी देणार नाही आणि पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही. या पीक विमा कंपन्याला सांगू इच्छितो, तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांचे पैसे सोडा, अन्यथा सरकारच्या आणि तुमच्या उरावर ह्या लाडका मेहुणा बसल्याशिवाय गप्प बसणार नाही. पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे कोण म्हणतंय देत नाही? व्याजासहित पैसे, व्याजासहित पैसे, पीक विम्याच्या व्याजासहित पैसे, पीक विम्याच्या व्याजासहित पैसे कोण म्हणतंय देत नाही? कोणता म्हणतोय देत नाही? पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे कोणता म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? कोणता म्हणतोय देत नाही? विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली.